पवार, तुम्ही कधी तुती पाहिली का? हा, तुतीची फळं इथं कुठं पडतात का? ते लाल लाल भडक. हे साखर खडे थांब, कुठे पडतीये? ती नजर आहे ना कशी माकडावानी रपा रपा चढतीये, जणू काय बापाचं वेजाड.
कोणाच्या गची नाही.
हे साखर खाडी पाय ना अप्पा, अख्खं गाव हुंगत बसती आणि भूक लागल्यावर माहिती तुतीच्या झाडावर येती तुत्या खायला.
आता भूक लागल्यावर आपल्याच घरी येतो ना पोरी आपण. आणि तशी बी ती काय अख्ख्या तू त्या नाही खाऊ राहिली, तिचं पोट तरी केवढं ग. उलट बिचारीला एवढीशा पोटासाठी केवढं वर चढावं लागून राहिली.
पडली पाहिजे पाय सटकून. अप्पा, ती नाही पडली, फळच पडलं माझ्या तुतीचं.
हा मग
अप्पा, तुम्हाला तुतीचा रंग लावू का?
हा चिने, तू तिचा रंग एकदा लागला ना परत निघत नाही बर का.
लावतो ना अप्पा.
चिने लावायचं लावायचंय, लाव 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 की आता.
हा हा, नाही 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 नाही, नको नको नको, नाही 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 लावत, नाही लावत, नाही सगळं बघा, नाही नाही.
आता का पळते इकडं पळतोय, थांब, इकडं पळतोय, थांब. लय पळतोय, थांब इकडं, थांब, तुला थांब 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 थांब. चिने
अप्पा, काय झालं अप्पा?
आता कशी गावली साखर गडी. आता धावतोच तुला, थांब आता बघतो तुझ्याकडे बरोबर.
नाही ना अप्पा, सोडा ना अप्पा.
आता तुला दादा मला फसवती, वाकडं दाखवती बाई.
अप्पा मुकादम. ए,
थांब थांब तुला बघतो.
बरं ऐकताय का? ऐका. रंगदेवता आणि रसिक प्रेक्षकांना अभिवादन करून ट्रिनिटी अभियांत्रिकी आणि संशोधन महाविद्यालय सविनय सादर करते ती एक एकांकिका. तुती.
ती नाही, ती नाही, I I I I, हे पाय ना ग अप्पा मारतात मला.
ए काय केलं तू चिने? थांब थांब, उगाच उगाच मारून राहिले का ग? सगळ्या शिमेटाच्या गोण्यांवर पाणी मारले या हेनरीनं.
नाही काय, भिताडावरच मारित होते मी. आत्ता वाऱ्यामुळे दोन चार शितुडे गेले की लागले तुटायला.
अयो दोन चार शितुडे चिने, दोन गोण्या भिजल्या अख्ख्या तिथं.
बया पुरा भिजला का हो?
मग काय तर.
तू मुक्कादम मारल्यावर अख्खा घर घेईल ना डोक्यावर आता.
घर घ्यायला घेईल डोक्यावर तो, घर डोक्यावर घ्यायला तो काय शक्तिमान आहे रे?
अगं झाली ग मुस्कडे, बस खाली घे अभ्यास करून, म्हणजे चपात्या राहिले ना.
शक्तिमान शक्तिमान अभ्यास करतोय.
चिने
हम्म शक्तिमान दोन घास मिळत्यात येत ना पोटाला, म्हणून सुचून राहिले तुला बोलायला. उपाशी मेली असते ना त्या साखर घडी सारखी तर कळलं असतं एवढूशा पोटासाठी या उच्च झाडावर कामून चढावं लागतं ती.
आता आल्यावर दगडच घालणार आहे डोक्यात तिच्या. काय तू त्या पळून राहिली नुसत्या.
चिने, त्या तुत्या मरू दे, खाऊ दे तिला. ही बादली धरण चड्डी टाक पिऊन तुझ्या बापाची.
मला अभ्यास आहे काय, मी पिळापळी बरेच तूच करील.
लई चागाव झाली का मुस्कडे, वळण घे ना लावून जरा. लग्न झाल्यावर काय करणार आहे काय माहित.
लगीनच नाही करणार मी, आणि केलं तरी मी नाही बसणार तुझ्यासारखं काय धुंडबाणी करत.
आणि मग काय बॅरिस्टर होणार आहे व्हय तू मोठी झाल्यावर, का डॉक्टर होणार आहे?
मी ना मुक्कादम.
बाई माईशी मी तर मुकादम होणार आहे. वय ग वय, मुकादमच वय.
ए बायान चिने, मुकादम म्हणजे काय मुख्यमंत्री असतोय?
आणि मग काय लहान असतो वय? तुमच्यासारखे आठ दहा गडी गोरागत वळून राहिला ना त्यो.
माझ्यापेक्षा पाचशे रुपये जादा मिळून राहिले महिन्याला फक्त त्याला.
पाचशे रुपये?
हा.
आप्पा, पाचशे रुपये काय कमी आहे का? माझ्या शाळेची दोन वर्षाची फी आहे ना ती.
मग मुकादमापेक्षा डॉक्टर व्हायची नाही तू, नाहीतर ना फौजदारच होईल.
आहेच का अजून तू येड हायच वय बस.
हे नाही जात मरुस्तवर.
अयो, आप्पा होणार होते का काय फौजदार?
काय ग चिने, एकदा काय झालं हे रातच्याला नाक्यावर
बरं राहू दे ना आता, एवढं होत येतो का तुला ही सांगायला? परवा तो हा भाऊ आलता तर त्याला बी मार मुरख्या मारत सांगत होती. लयच मजा येते गाडीची तुला.
मजा बिजा काय नाही हो. उगा काय बी बोलू नका, जाऊ द्या, नाही सांगत मी.
ए आय, सांग की ग, आप्पाला पोलिसांनी मारलं होतं तेच म्हणू राहिली ना तू?
घ्या, हिला बी माहिती म्हणजे आधीच दवंडी पिटली असणार आहे तो गावभर.
बाई एक शब्द दोन ठिकाणी नाही हो केला मी, पाहिजे तर डोक्यावर हात ठेव त्यांच्या.
हात ठेवून काय होणार आहे आता? नको तिथं तोंड टाकून बसली की आधी.
नाही हो खरं.
हं?
चिने मुस्काट तोंडे, मी सांगितलं होतं वय ग तुला.
नाही, परवा दिवशी झोपताना ऐकलं म्या.
चिने, ऐ चिने, झोपली नव्हती वय तू रातच्याला?
नाही, आप्पा उशिरा आले की दाराच्या आवाजाने मला येतेच जाग.
रोजच वय? आणि मग काय काय
आता जाऊ दे ना, काय पाहिलं असेल येडपट म्हणजे ते बी सांगून टाकेल.
आप्पा, तुम्ही रातच्याला?
हा रातच्याला कुठं काय?
रातच्याला काहीच नाही हो मी.
काहीच नाही रातच्याला.
आप्पा, तुम्ही ना रातच्याला
रातच्याला झोपलो होतो आगावर इथं.
हा तुम्ही तर झोपले, मी तर कुठे काय झालं सांगत होतो, मी कुठं काय काय बोलू
होय झोपलो होतो.
रडत होते ना आप्पा तुम्ही?
राहिलो. हा रडत होते, रडत.
हा रडत होतो रडत होतो.
त्या पोलिसांनी मारलं म्हणून?
हो मारलं होतं त्या पोलिसांनी, लईच मारलं होतं.
हो पोलिसांनीच मारलं.
आप्पा,
साधा पोलीस नव्हता त्यो, चांगला फौजदार होता.
साधं पोलीस नव्हता त्यो, चांगला फौजदार होता बघ चिंकी. अ, बोला की झाले.
हो दे की तुझं जाय. चिने साहेबांनी त्याच्या घरावरचा माळा झाडा नेलं होतं त्या दिवशी. माळा झाडून झाल्यावर साहेबिनीला सगळी तुंबलेली कामं आठवायला लागली एकदम. हाताला बैल लागला म्हणल्यावर गाण्याला झोपला तिनं. हा बरं सारखं बरंच राबून घेतलं. उरकायला उशीर झाला, तिथून निघालो तर ह्यो बाराचा आडवा झाला.
बाराचा? आप्पा, ऐकलं ते दारू पिलं म्हणून ते बरं का बरं.
आई शपथ मी नाही सांगितलं.
च्यायला गप्पच बैस तू तर. आणि तू खरंच झोपते का नाही का रातची?
नाही, तुम्ही आल्यावर मला येतेच जा.
तुला तर आहे ना,
पण मी काय म्हणते, तुम्ही नव्हते ना पेलेले परवा, मग कशाला उगं खोटाळ घेऊन मारलं त्यांनी?
ह्या बांधकामात खाली खुर्च्या टाकून दे म्हणत होते त्याला दारू प्यायला. आता नाही म्हणून एवढी बाला कोण अंगाव घ्यायचं? मी म्हणलं बसा तुम्हाला बसायचं तर बारदाने देतो हातरून, पण खुर्च्या काय नाही बुवा माझ्याकडं. तर अंगावर आले खुर्च्या आण म्हटले कुठून बी.
आणि आपण कुठून खुर्च्या आणायच्या? शेजारी वळख ना पाळख.
सांगितलं महेश त्यांना, तर म्हटले मुद्दाम करतोय आणि लागले मारायला. माग दोनदा गुंडांचं झालं, आता पोलिसांचं. दारू पेल्यावर कोणी वेगळं राह.
म्हणून तर म्हणते चिने, तू ना आपलं मुक्कादमच होय. आणि एक नाही का दोन नाही, दोन चार शिव्या द्यायच्या आणि हाताखालच्या लोकांकडून काम करून घ्यायची बघ.
ए उठ, चल चल पाणी मार. ती भिताड कोरडी राहिलीये, त्याच्यावर काय मुतणार आहे का? ते शिमीट नीट भर. यायला तुझ्या ते शिमीट खाली सांडतंय रांडीच्या. शिमीट काय झाडावर लागतं का? शिमीट नाही, भीती लागते.
आगाऊ झाली का मुस्कड आहे?
तूच सांगितलं होतं मुकादम हो तसं वाग. सांगा ना आप्पा.
अरे माझा मुक्कादम हा.
चल चल नीट काम कर, काळजी न कर रे, काळजी न कर.
वा, बापाला काम नाही पण पोरीला मुक्कादम जमतोय.
Thank you.
Thank you.
हे च- च- चहा आण ग मुकादम दादाला. चहा.
आणते आणते.
ए नको नको, राहू दे तुझा चहा, नको मला. हे काय रातच्याला पाणी मारलं नव्हतं काय? तो
मारलं होतं दादा.
मारलं होतं ना.
होय,
मग हे काय सिमेंट कोरडं पडलंय समज. त्या पाय पापुडे पडायला लागले ते समज.
ऊनच तसं आहे ना दादा. आता किती बी पाणी मारा ते काय तासाभरात कोरडे ठाक पडते.
पडताय येडा वाटलो का मी तुला?
चिनी जा तू घर. चहा नाही मला.
साहेब येणार आहेत आज. यास कोरडं दिसलं ना तर दोघाच्या बी अंगाची सिमेंट काढीन ना त्यो.
चहा
उकळूनच ठेवती काय ग पातीला भरून?
नाही केलेलाच होता. चिनीला चहा चपाती आवडते ना खायला.
लेकीची आवड निवड जपती का नाही आई? तशी आपल्या साहेबाची नको का जपायला? घ्या, थोडं जरी इकडं तिकडं झालं ना तर घोडा लावून टाकते ना ते आपल्याला. मग फिरावं लागेल नवा धंदा शोधित पीठ माग्यासारखं. मग नाही म्हणता यायचं ऊन लय.
सकाळपासून पाणीच मारून राहिले दोघं बापले बघा.
पुढं पुढं पाणी मारून राहील. तुला तर कोरडा टाक पडलाय तिथं.
ऊनच तसं पडतंय ना, तासाभरात वाळून जाते पायी.
वेटा मी काय युगांडावरून आलोय का रे?
तसं नाही दादा, पण ऊन
हे पाय अरे काम दिसलं पाहिजे न काम. उगाच ऊन ऊन नाही करत बसायचं.
करतो की दादा का सगळं.
हा काय रे हा काय झालं?
काय नाही दादा.
मग इथं का गेला?
अहो काय हा
काय नाही ना, वय बाजूला मग.
अहो काहीच नाही दादा.
सरक बाजूला. अरे अरे वय की बाजूला, एकदा सांगितलेलं कळत नाही का तुला?
अहो दादा
ही काय रे, या शिमेटाच्या गोण्यांवर पाणी मारलं काय तो?
नाही नाही दादा, कुत्रं मुतलं त्याच्यावर.
गोळा उठला तर मुर्द्याचं, मड काढलं तर मेल्याचं.
कुत्र्याची जात त्याची, त्याला काय अक्कल असायची.
अख्खं गाव बसतो हुंकत आणि घाण करायला इथे तर लोत पड.
दगड घातला चांगला त्याच्या पाटडात, अख्खं खानदान आठवलं असेल दादा त्याला. केव केव करीत गेलं पळत.
मुतून एवढं या दोन गोण्या भिजत्या इतकं
हो हा ते काय
इलायती कुत्र होतं ना, चांगलं चढ लागते त्याला घाण करायला बघ.
नवीन बांधकाम चालू आहे ना आपलं, म्हणून आलं ते कार्यक्रम उरकायला.
होय
बिरादरीला सांगता येईल ना त्याला, ही पूल ही हा ही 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 पूल बांधायच्या कामात आपलं बी वाटा होता म्हणून.
फुल हा वाटीभर एक इंची नळीने मारलेलं पाणी वाळतंय. अरे कुत्र मुतलेलं वाळत नाही होय. चालतंय की नाही आयडिया. अरे
अरे शेठ हा करतो की दादा,
एक काम करा. ओ मिसेस अरे भाऊ, तुम्ही दोघांनी मिळून एक काम करा, तुम्ही निघून जाऊ इकडे, तुमची काय गरज नाही राहिली ना आता.
दो दोघं करतो.
अरे हा ते शिमिटाच्या गोण्यांवर मुतलेलं कुत्र कुठे आहे? ते आणून बसवावं लागेल ना पिलरवर मला आता.
असं नका ना करू दादा, मी खरंच मारलं होतं पाणी सकाळ सकाळी, उन्हाने गेलं ती वाळून.
मग खोटं बोलायला लाज नाही वाटत का कुत्रे? राहिला खोपटं दिलं तर लगे माजला तू. रांगा लागल्या तिथं रांगा, जमत नसेल ना फक्त खाली करायचं, कळालं का ग?
दादा
हा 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 दादा.
ओके. अरे दोन गोण्या भिजल्या त्या, आता चार दिवस काम बंद आहे ना. आणि तिथं पाणी फेकलं काय तुझ्या बायकोनं?
नाही दादा, ते प- प- पाणी मारताना माझ्याकडूनच उडले दोन चार शितोडे.
दोन चारशे तोडे नाही रे, गाळ झालाय तिथे. चारशेला गोणी आहे, नुकसान आहे का नाही बाबा कंपनीचं? आठशे तिचं नाही सांगत म्या साहेबाला.
दादा वाट परवाच्या दिवसाला जमल ना मालक घालायला.
हे भोसडीच्या दगड होईल ना त्याचा तेवढं, आणि नाही झालं तरी नाही घालता यायचं. एकदा शिमिट भिजलं ना की ताकद संपते ना त्याची आता. कसं आहे, पहिलं लग्न ते पहिलं लग्न, दुसऱ्यात तेवढी गंमत नाही ना.
मी देईन ना दादा कालून परवा, परवाच्या दिवसाला शिमिट देईल मी कालून दादा. कालून
शिंग फुटली का तुला? एकदा सांगितलेलं कळत नाही का?
आठशे रुपये नाही ना दादा आमच्याकडे, गरीब लोक आम्ही. आताच तर आले गाव सोडून इथं पोट भराय. काल सामान बी उधारीच भरलं बघ.
बॅड कंडिशन एकदम. सो सॅड हा, सो सॅड. आठशे रुपये नाहीत ना तुमच्याकडे द्यायला, गरीब लोक आहेत ना तुम्ही, मग काय तुझ्याकडे द्यायला?
पगारातून कापून घ्या दादा, घ्या कापून.
घाबरला काय रे? अरे माझा डोळा तुझ्या बायकोवर आहे असं.
वाटत नाही तुला?
काय काय बोलून राहिले.
तुम्ही घ्या कापून.
या पाय अरे असलं वाईट वंगाळ आपल्या डोक्यात काय नसते आणि ते कुणी भरवायचं पण नाहीत ना तुझ्याकडे आठशे रुपये द्यायला. नको देऊ मग, सांगून टाकतो म्या साहेबाला या शिमिटाच्या गोण्यांवर पाणी तो मारलंय म्हणून. मग पुढचं पुढं बघून घ्या तुमचं काय असेल ती.
आठशे रुपये कापून घ्या पगारातले, पण सांगू नका साहेबाला. कसं बस मिळालंय हे काम, केलं तर पुन्हा रस्त्यावर यायचं, गावाला जायचं तर सोयच नाही.
मग समजून सांग तुझ्या बायकोला. मी काय असला तसला माणूस आहे का रे? चांगल्या घरातला माणूस आहे मी. मला सांग, थोड्या बायका राहतात काही तुला कधी जाणवलंय का?
नाही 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 कधीच.
जाणवलंय का? आणि मग विचार म्हणाव कुठल्या बी बाईला जाऊन.
तुम्ही घ्या कापून.
काय कापून घ्या कापून घ्या लावलंय रे. इथं आमच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवायचं चाललंय, तुझं चाललंय कापून घ्या कापून घ्या. चायला काय कापून घ्या रे?
आठशे रुपये पगारात
यायला वर चढ त्या पिलरवर, व खालच्या खाली निवड नको दाखवून नुसता. काळजी न कर रे, काळजी न कर. चायला कुत्रा खायचं नाही नाही तर तुमचं.
आठशे रुपये द्यायचे आप्पा.
लाज नाही वाटत मेल्याला, कसं बोलत होता हलकट मेला.
आप्पा आठशे रुपये द्यायचे.
काम करतो ना बाळा त्याच्याकडे, मग ते येईल ते ऐकावंच लागल आपल्याला.
काय ऐकायचंय? जाई म्हणा मेला, नाही देत आठशे रुपये तुझे. ठीक करून द्या करायचे ती एकदाच.
शिमिट काय हुंड्यात नव्हतं दिलं तुझ्या बापाने मला.
शिमिटच भिजलंय, पर खून नाही केलं कुणाचा.
फोन केल्यावर घाबरतेत गरीबाला, पण असा हात सापडला ना टाचा खाली हटकून रगडी त्यात नाही नाही त्या सगळ्या चरबीचं वजन टाक.
आठशे बी त्याच्या मडव घातलं तर आपल्याकडे काय राहायचंय? आधीच राहायला जागा दिली म्हणून एकाचा पगार घेऊन राहिले, त्यात बी असे कापून घ्यायला लागलं तर आपलं कसं भागायचं?
ए आय, मायामुळे जाऊन राहिले ना आठशे रुपये. देईन मी आठशे रुपये.
आणि तू कुठून देशील?
रविवारी काम करेन मी इथं डबर उचलायचं, मिळेल त्यातून फेडेन मी.
ह्यो साळींदर कसला आहे तुला नाही माहीत. आता झुडपातलं पण काटे भेटणारी जाते का त्याची. तुला सगळं काम करायला हवे आणि हातात टिकवीन पार्लेचं बिस्किट.
आपण बोलू ना त्याच्या संग.
नको उगाच अजून खपल्या नको काढू. इथं राहताय ते तुमचंच काम आहे म्हणून ते आणि लावीन फुकटात करायला.
नको बाई असल्या लोकांचं, आपण आपलं दुसरं काम बघू.
कुठून मिळून राहिलं तुला दुसरं काम?
शोधलं तर मोप मिळते.
सगळं सोपंच वाटून राहिलंय तुला तर. सोडलं तर पोटाला तुकडा नाही मिळायचा, रस्त्याला राहू लागेल एखाद्या पुलाच्या खाली. त्या झोपडपट्ट्या फुकट राहिल्या ते उगाच होय.
आप्पा मी तुत्या विकू का?
तू ते
हा, हे बघ, हे लाल तुत्या मला आवडतात खायला, पण काळ्या तुत्या तशाच पडतात खाली.
रविवारी जाईन ना नाक्यावर, तिथे बसलेले असतात भाजी विकायला.
तू जाशील खरी, पण तुला जागा बिगा नको का?
जागा मस्त असते मोकळी तिकडं, पण नको ग चिने, तू कायला जाती, मीच जाईन एक दिवस सकाळ सकाळी.
आप्पा, तुम्हाला पाणी मारायचं काम असतं ना सकाळी.
नको चिने, तो फक्त अभ्यास करायचा, चांगलं शिकायचं. तुझ्या नशिबानं तुला आता शहरातल्या शाळेत शिकायला मिळून राहिले.
नगरपालिकेची तर शाळा आहे, कुठं लय इंग्लिश का फिंग्लिश शाळेत घातले तेव्हा.
ए आय, इथे एक इंग्लिश आहे तेच जमून नाही राहिलं, तुला काय जाते बोलायला?
चाललंय आपलं उंटावरून शेळ्या हाकायचं काम.
बघा की. तर मी उद्या सकाळी सकाळी तुझे ऐकायला जाणार आहे. ये.
ऐ चिने, त्याला काय तराजू बिराजू नको?
पाच रुपयाला फुलपात्र भरून द्यायचं काय सोपं आहे.
द्या.
काय चिनेला लय शिकवणार आहे मी, मोठी ऑफिसर करणार आहे. म्हणजे या पुलावरून लाल लाईटीच्या गाडीत बसून जाईन माहिती.
आप्पा, तू त्या पिकळ्यासारखे दिसताय, तोडू ना?
हा तोड तोड, जपून बर का, हाताला लागन एखादी फांदी.
अरे सुकाळीच्या पाणी कुठे चाललंय?
हा ते इकडे ते
नळकांड धरते नीट आधी आणि मग बस तोंडातल्या तोंडात फुगड्या घेऊन. पाणी काय फुकट येते का रे? पुढचा तर आधीच खाटा झालाय. साहेबाला शिमिटापेक्षा टँकरलाच जास्त पैसे लागून राहिले आणि तू बसला इथं पाणी खाली सोडून बाजीरावासारखा.
ते चुकून झालं दादा, इकडची नळी वाकली होती ना, ते सरळ करीत होतो.
काय बोलतो का? वय बाजूला लागला डोक्यावर बसायला माझ्या. अख्खी टाकी खाली घालवली बुसण्याची तू. आता रातच्याला काय मारणार आहे? कुत्रा आणून बसवणार आहे पिलरवर.
हाय दादा, अजून पुरवतो ती.
पुरवशील रे छटाकभर पाणी. शिमिट नको का आवळायला?
आवळल दादा,
काय वळेल दादा, लई थोबाडाच्या वाफा नको सोडू. वर चढ त्या पिलरवर, नीट पाणी मार, म्हणजे शिमिट आवळेल ते.
खालून जातो दादा त्याच्यावर, नाही राहत ते कोरड.
अरे भोसडीच्या, सांगेल तेवढंच करायचं, कळालं का? साहेब येणार आहेत आज, म्हणून मी आलोय असं सकाळी उठून. आणि असं कोरडं दिसलं ना तर तुला बी दांडा आणि मला बी दांडा. पण तू येऊन जर मला काय बोलले तर लय रॉंग घडेल बरं का काहीतरी. अरे त्या सिमेंटाच्या गोण्या इकडे वाळूत पुरून टाकायच्या, म्हणजे असा खड्डा खांदायचा आणि त्याच्यात त्या गोण्या टाकायच्या.
पुरून हा टाकी तू पुरून.
आणि गोण्या किती आहेत विचारले तर हा एवढ्याचेच सांग.
हा हा
त्या दोन गोण्यांचा काही विषय काढायचा नाही.
नाही
पोरगी काय करते रे?
तू त्या आज मी सकाळी
आवडते तिला खायला तू त्या साखर साखर
वा, सकाळी सकाळी फळं खाल्लेली चांगली असतात ना, पण अशा दुसऱ्याच्या झाडाचे नाही ना. ए पोरे, आणती पिशवी इकडं. पोरगी तुझ्यासारखी रगील दिसती रा रे.
दिगची नाही ती पिशवी, आपण तोडू नंतर.
ए girl, come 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 come, stop. द्या पिकली वाटत.
तू ती पिकली वाटत आहे. मागच्या वर्षी मी स्वतः पाणी घातलं तवा जगली आहे. दुष्काळ केवढा होता माहिती आहे ना तुला? अय पोरे, दर या तू त्या साहेब आले ना त्यांना घेऊन यायच्या बरं का. हो, शेवटी त्यांचंच तर आहे ना सगळं.
अजून टाका ना दादा त्याच्यातले, चिनेला नका ठेवू एवढे, ती काय एवढं नाही खायची.
हा,
तिला नका ठेवू एवढे.
पोराला चालवल्यात त्या, त्याला आवडत्यात तू त्या.
घेऊन जा घेऊन जा दादा, खायला लय गोड आहेत त्या.
खायला नाही चालवल्या त्या, खेळायला चालवल्या.
मग खेळायला
थांब तुला दाखवतो.
हा
ते काय करतं, अशी एक तुती घेत, अशी खाली टाकत, त्याच्यावर असा कचकन पाणी. कळायला नाही वाटतं तुला. ते काय करतं, अशी एक तुती घेत, अशी खाली टाकत, त्याच्यावर असा.
राहू द्या ना दादा, पोराला होईल ना घरी खेळायला.
करेक्ट होईल होईल. अरे सिमेंटाच्या गोण्यांचं काय करणार तू आणि पिलरचे?
पुरून टाकणार, वरून पाणी मारणार दादा.
गुड. साहेब येणार आहेत आज. कोरडं नाही दिसलं पाहिजे बरं का काय. जर कोरडं दिसलं मग तुझी काय खरी नाही बाबा. येतो मी. नीट कर बाबा, नाही तर तुला बी घोडा लावते ना मला बी घोडा लावते.
आप्पा, तुम्हाला तुतीचा रंग लावू का?
मला तुत्या मला पाहिजे, मला तुत्या.
इधर हे टाक खाऊन.
मला खायचे नव्हत्या, खायचे होत्या.
हाय झाडाला हाय अजून तर घे तोडून.
ते कच्चे आहे ना, मला खायचे होत्या.
ही पोरगी ऐकतच नाही माझं. हो, हे तुमचं सॉन्ग तुम्हीच बघा, मला माझी काम आहे. तुझ्या खायचं नाही तो खायचं त्यांना नुसतं.
चिने, हे चिने, अगं रडती का काय येडे? पुस भरते डोळे. हा, अगं एकदा तोडलं म्हणजे पुण्यांदा फळ नाही का ग येत तू तिला? येत ग, चांगलं भरभरून येत. चव सुधीक बदलत नाही पाहिजे. पहिल्यांदा गोड, दुसऱ्यांदा आंबट, तिसऱ्यांदा तुरट, असं नाही जमत चिने तिला. कोणी येऊ दे, ते द्यायचं तीच दी ती भरभरून. आणि बघ ना चिने, ती तू ती बघ बरं, ती रडतीये का? फळ तर तिचं गेलंय ना, रडायला तर ती पाहिजे. एक तरी थेंब गाळलाय का ग तिनं? कुणी नेलं एखाद्या पारीला तर आपण खाल रडायचं. पुस भरते डोळे. हा चिने, या तुतीसारखं व्हायचं का आपण? कोणी नेलं ना काही तर अजिबात रडत बसायचं नाही. नेलंय ते आपलं नव्हतं म्हणायचं, पुढल्या कामाला लागायचं. गप्प बरं आता, गप.
पण मी आठशे रुपये कसे देणार तुम्हाला?
बघा, अगं चिने, सातशे रुपये म्या कवाच फेडले, आता राहिले शंभर रुपये, ते काय मी आठशे फेडीन. चिने, तू नको ग लय मनावर लावून घेऊया असल्या गोष्टी. मी आहे ना त्या सांभाळायला. माना भरपूर अभ्यास करायचं फक्त आणि मोठी ऑफिसर व्हायचं, म्हणजे चार दोन सरकारी लोक आणि असे मुक्कादम राहतील तुझ्या हाताखाली.
आप्पा, मी अधिकारी झाल्यावर तुम्ही येणार ना माझ्या ऑफिसात?
इड काय चिने, पहिल्या दिवशी येणार मी. मला त्या अधिकाऱ्याच्या खुर्चीला खालून काय असतंय ती बघायचंय ग. एकदा बसले की उठतच नाही ते.
मग माझ्या खुर्चीवर बसून पहा तुम्ही.
नाही, ती तुही खुर्ची असेल.
आप्पा, आपलं काय वेगळं आहे का? सगळं तर आपलंच आहे ना सगळ्यांचं.
हा, हाय तर काहीच नाही आपल्याकडं, तरी बी जे आहे ती सगळ्यांचे. चिने, तेवढ्या तारामुळे दिवस काढून राहिलोय आपण पातिया बाळातोय. श्रीरामपूरला खायला मोताल झालो होतो, म्हणून उठून असं पुण्याला यावं लागलं. त्यात आठ दिवस नाक्यावर कशी अवस्था झाली. कधी मिळालं कधी मिळालं बी नाही का. एकदा मिळालं तेव्हा बोलीप्रमाणे पैसे बी नाही मिळाले. नवीन आहे म्हणून कामावरून हाकलून बी दिलं. उपाशी पोटी दिवस काढावं लागले बघ आपल्याला. दोन रात्री तर रस्त्यावर झोपलो आपण. एकाचा पगार देऊ नका म्हटलं तेव्हा एक कोपट मिळालं. मरू दे ती पैसे, आडोस मिळालं तुमच्या नोकरीसाठी तीच लय झालं. गरीब घरात जन्माला येणं म्हणजे पाप असते चिने. आपण सगळ्यांनीच केलंय पाहिजे.
आप्पा,
आमच्या दोघांचं संपलं आता सगळं. आता हे दिवस बदलायचे असतील ना, तुलाच काहीतरी करावं लागणार.
आप्पा, मी किती मोठी होते ना पाहिस तू. रडतोय का काय येड्या? पुसते डोळे. हा.
दोघं बाप लेक एक झाले की मायला सगळंच जात.
Come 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 stop. आप्पा, मग तुती तर एकटीच राहिली.
हा,
ते आठशे रुपयाचं पोरगं काय आलं म्हणलं रे चिनीला?
पोरं डोसक्यात खूळ घेऊन बसते.
मुका.
माणसाच्या समोर पैसे मागितले मग
तर वर तर भुंगा गेलाय तिच्या डोक्यात.
तुम्ही बी नका लय विचार करू. जमल तेवढं करू, नाही जमलं तर जाऊ आपल्या गावात. चला परत सकाळी तुम्हाला पाणी मारायचं उठा.
पाहू नको ऋतुनी डोला, प्राण जाई गिळुनी बघ. पाहू नको ऋतुनी डोला, प्राण जाई गिळुनी बघ. जीवाचा या चोळा मोळा चोळा, पहिला तिरा सापडे मग. कळना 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 रीती, कळना कळना हे जग. दिस येती दिस जाती, दिस येती दिस जाती, येती जाती माय गो, येती जाती माय गो. दिस येती दिस जाती, येती माय गो, दिस येती दिस.
ए हरामखोर, झोपा काढा आलाय काही?
दादा तुम्ही असं अचानक नाही सांगू नाही.
तुला सांगून यायचं का मी? तुला काय सांगितलं होतं मी?
प- प- पाणी मारायला मारले की मार मारले की दादा पाणी.
कुठं मारलंय पाणी? दाखव पाणी कुठं मारले काय? पाईप आणतो. मोटर कोण तुझा बाप चालू करायचा का येऊन? मी सांगितलं हो का?
नाही नाही
हा काय सांगितलं होतं तुला? सिमेंटाच्या गोण्यांचं काय केलं तू?
पुरून टाकल्या.
कुणी सांगितलं होतं तुला पुरायला?
तुम्ही तुम्ही सांगितलं होतं की पुरायला.
कुत्र बसू का?
नाही कुत्र नका बसू.
वच्चड मग वच्चड. अरे तुला काय वाटतं माझा डोळा तुझ्या बायकोवर आहे का? तिच्यासारख्या छप्पन ठेवल्या, गरज नाही कुणाची, कळालं का? पाणी कुठं चाललंय ते? कुठं चाललंय पाणी ते? खोपट खाली करायला लावी ना. अरे काळजी कर.
मारतोय की दादा पाणी, ऊनच नाही ना. गरिबाने किती पाणी मारलं ना तरी ऊन काय त्यांचं आयुष्य बोलवू देत नाही. पण तिला राजा एकदम ओला राहिला, एकदम ओला. चाललंय दादा.
आप्पा, खाली आप्पा,
काय म्हणली चिने? खाली येऊ?
ओ लवकर या.
आलोच आलोच मी खाली आलो.
आप्पा,
गळून पडण्या इतकं वाईट काहीच नसतं, त्रासदायक काहीच नसतं. मी पाहिलंय बांधकामावरचे मजूर इमारतीवरून खाली गळून पडताना, तुतीचं फळ होताना.
चिने, त्या पुलावरून लाल लाईटीच्या गाडीत बसून जायचं बरं का तू.
आप्पा, मी किती मोठी होते पाय तू.
हा.